श्रोते हो, देशविदेशात कशा रीतीने गणपती साजरे केले जातात हे आपण ऐकत आहोत. अमेरिकेत विविध राज्यात विविध ठिकाणी भारतीय नागरिक मोठ्या संख्येनं गणेशोत्सव साजरा करतात. या मालिकेतल्या या शेवटच्या वृत्तामध्ये न्यू जर्सी आणि वॉशिंग्टनमध्ये साजरा होत असलेल्या गणेशोत्सवाची माहिती आपल्याला देत आहेत निशांत बिंदू.
नमस्कार, मी निशांत बिंदू. मी दहा वर्षांपासून अमेरिकेत राहतो. इथे भारतीय समुदाय अत्यंत उत्साहात गणेशोत्सव साजरा करतो. यावर्षी मी न्यू जर्सीच्या राजाचे दर्शन घेतले. जर्सी सिटीच्या जर्नल स्क्वेअरमध्ये यांची स्थापना करण्यात आली आहे. वीस फूट उंचीची ही भव्य मूर्ती अतिशय आकर्षकपणे सजवली असून मोठ्या संख्येने भारतीय लोक पारंपरिक वेशभूषेत उत्साहात आरती केलेली पाहिली. यानंतर मी आमच्या गावच्या वॉशिंग्टनचा राजा या गणपतीचे दर्शन घेतले. लालबागच्या राजाची मूर्ती घडवणाऱ्या कलाकारांनीच ही मूर्ती घडवली आणि ती मूर्ती समुद्रमार्गाने अमेरिकेत आणण्यात आली असं आम्हाला सांगण्यात आलं. अतिशय सुंदर आणि भव्य अशा या मूर्तीचे रेडमंड इथे अगदी उत्साहात स्थापना करण्यात आली. शेकडोंच्या संख्येने पारंपरिक वेशभूषेत भारतीय लोकांनी अतिशय उत्साहात आरती केल्याचं सुंदर दृश्य मी पाहिलं. ढोल ताशांच्या गजरात लेझिम, फुगड्या असे पारंपरिक कलाप्रकारही इथे सादर करण्यात आले. या अतिशय भव्य अशा उत्सवात सामील होताना आपला भारत देश इथेही आपल्यात वसत असल्याची भावना निर्माण झाली.